Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत प्रतीक्षा गजभिये. चला तर पाहूयात आजची अपडेट. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने देण्यात आले निवेदन. तुळजापूर बोर्डर रोडवरील तुळजापूर खुर्द जवळीलच बोरी नदीवरील पूल खचलेल्या अवस्थेत आहे. सदरील पुलावरून माणसाची व वाहनांची सातत्याने ये जा चालू असते. जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, तरी पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. यासंबंधी ठेकेदार व अधिकारी यांच्यावर योग्य ती कायदेशीर कडक कारवाई व्हावी, यासाठी सार्वजनिक बांधकाम उपविभाग तुळजापूर या कार्यालयात निवेदन देण्यात आले. 8 दिवसाच्या आत योग्य कारवाई न झाल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवर गणेश पाटील, निखिल आप्पा, अमृतराव, सागर काळे, अभिजित रोटे हे उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.